देशातील शेतकऱ्यांना नुकताच पीएम किसानचा 19वा हप्ता वितरित करण्यात आला आहे. अशा स्थितीत पुढील दोन हप्त्याबाबत नवीन अपडेट समोर आली आहे. म्हणजेच पीएम किसानचा 20वा आणि 21वा हप्ता कोणत्या महिन्यात येऊ शकतो, या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर pm Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 3 हप्त्यामध्ये आर्थिक मदत मिळते. या योजनेचा मुख्य उद्देश लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीशी संबंधित गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत देणे हा आहे. सरकारने 24 फेब्रुवारी 2025 रोजी 19वा हप्ता जारी केला होता, ज्यामध्ये 9.8 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 22,000 कोटी रुपये पाठवण्यात आले होते. यामध्ये 2.41 कोटी महिला शेतकऱ्यांचाही समावेश होता. पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 19वा हप्ता फेब्रुवारी 2025 मध्ये आला होता. त्यामुळे 20वा हप्ता जून 2025 मध्ये येण्याची अपेक्षा आहे. यानंतर 21वा हप्ता ऑक्टोबर 2025 मध्ये येऊ शकतो. तथापि, सरकार लवकरच त्याची अधिकृत तारीख जाहीर करेल. तत्पूर्वी जे शेतकरी पीएम किसानच्या लाभापासून वंचित आहेत, अशा शेतकऱ्यांना ई-केवायसी पूर्ण करण्याचा सल्ला देण्यात येत आहे, जेणेकरून त्यांना हप्ता मिळवण्यात कोणतीही अडचण येणार नाही. 19वा हप्ता मिळाल्यानंतर आता शेतकरी 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. आता शेतकऱ्यांना जून 2025 मध्ये 20वा हप्ता मिळण्याची अपेक्षा आहे. तथापि, सरकारने अद्याप त्याची अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये मिळतात, जे त्यांच्या बँक खात्यात 3 समान हप्त्यामध्ये पाठवले जातात. ही योजना शेतकऱ्यांना सावकाराच्या कर्जापासून वाचवण्यास देखील मदत करते. तर अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.